सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत नागरिकांचे हरवलेले आणि चोरी गेलेल्या एकूण 100 मोबाईलपैकी तब्बल 16 लाख रुपये किमतीचे 80 mobile central equipment identity register या केंद्रात दूरसंचार विभागाच्या प्रणालीच्या सहाय्यानं शोधण्यास यश असून सदरील मोबाईल आज अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या हस्ते परत करण्यात आले. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नागरिकांचे चोरीला गेलेले अथवा हरवलेल्या मोबाईल प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात 100 तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगानं सदर बाजार पोलिसांना CEIR या केंद्रीय दूरसंचार विभागाच्या प्रणालीद्वारे 80 मोबाईलचा शोध लावण्यास यश आलं. जप्त केलेल्या सर्व मोबाईल आज अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या हस्ते मूळ मालकांना परत देण्यात आले. सदर कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती, डीबी प्रमुख फौजदार भगवान नरोडे, धनाजी कावळे, जगन्नाथ जाधव, नजीर पटेल, शेख अझीम, दुर्गेश कोपणे यांनी केली आहे.
सर, काय कारवाई आहे?
मोबाईल चोरी आणि मोबाईल मिसिंग हरवण्याचा खूप जास्त प्रकार असते आणि आता सगळे मोबाईल पण खूप एक्सपेन्सिव्ह झालेला आहे. याबद्दल गव्हर्नमेंटनी एक पोर्टल तयार केलेलं आहे, CEIR म्हणतो आपण, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर. हा पोर्टलवर जेव्हा आपण आमचे मोबाईल समजा चोरी गेली किंवा हरवला आणि तो तक्रार आपण तो पोर्टलवर जर रजिस्टर केला तर तो मोबाईल लगेच ब्लॉक होऊन जाते आणि ब्लॉक झाल्यानंतर पोलीसला फार सोपं असते तो मोबाईल रिकवर करणे. आणि असा प्रयत्न घेऊन सदर बाजार पोलीस स्टेशनची टीम त्यांचे DYSPचे मार्गदर्शनखाली PI Bharti साहेब, त्यांची team, PSI Narode, head constable Kawale, Jadhav, Shingne, बाकी सगळे इतर लोकांनी मिळून असे 100 मोबाईलच्या तक्रारी आला होता, त्यापैकी 80 मोबाईल रिकवर केलेला आहे आणि जवळपास 16 लाखच्या मुद्देमाल आहे. हे सगळ्या मोबाईल आपण त्यांचे जे मूळ ओनर आहे त्यांना आता परत करणार.
तर यात आरोपी किती झालेले आहेत?
याच्यामध्ये आरोपी आपण हे काय असते की जनरली परचेजर असते ज्यांना हे माहीत नसते की हा मोबाईल चोरीचा आहे, तर तसे लोकांना आपण आरोपी ना करता त्यांच्याकडून आपण मोबाईल रिकवर करतो आणि जे मूळ आरोपी आहे त्यांचा शोध आता सुरू आहे, ज्यांनी ॲक्च्युली चोरी केला किंवा मिसिंग झालेली होती.
80मध्ये एकही आरोपी नाही का?
नाही, आतापर्यंत आरोपी हे सगळे मोबाईल आपण त्यांच्याकडून रिकवर केले ज्यांना हा आरोपीने मोबाईल विकला होता.
80 मोबाईल.
ते रिसिव्हर असते, त्यांना माहीत नसते बऱ्यापैकी की हा चोरीचा मोबाईल आहे आणि जेव्हा पोलीस त्यांना कॉन्टॅक्ट केली त्यांनी गुड फेथमध्ये येऊन लगेच मोबाईल परत केला.